Nashik road येथील मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांना फिट फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी 30,000 रुपयाची लाच घेताना मध्यवर्ती कारागृहाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आबिद अबू अत्तार व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एकनाथ प्रशांत एकनाथ खैरनार हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहे. या कारवाईबाबत ACBने दिलेली माहिती अशी की तक्रारदार यांचे मित्र हे मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असून शासकीय नियमानुसार ज्या बंदी कैद्याचे वयवर्ष 65 वर्षापेक्षा जास्त आहे, तसेच ज्या कैदीने 14 वर्ष शिक्षा भोगलेली आहे, अशा कैद्यांना शासनाने नेमून दिलेली समिती सोडून देते. परंतु अशा कैद्यांना बाहेर सोडण्याकरिता मुख्य वैद्यकीय अधिकारी यांचे फिट फॉर सर्टिफिकेटची गरज असते. या सर्टिफिकेटसाठी मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आबिद अबू अत्तार व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत एकनाथ खैरनार यांनी तक्रारदार यांचे आबिद अबू सत्तार यांचे मित्र यांना फिट फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे सुरुवातीला 40,000 रुपयांची मागणी केली. त्यानंतर पंचासमक्ष तडजोड अंती 30,000 रुपयाची लाच स्वीकारली. या दोघा डॉक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, nashik रोड.